नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. एकंबे ते शिरंबे रस्त्याचे ट्रीमिक्स काँक्रिटीकरणाचे काम जाणीवपूर्वक अडवले. ग्रामस्थांसह शेतकरी आक्रमक, प्रशासनाला निवेदन सादर. कोरेगाव तालुक्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने गरजेचा असलेला धामणेर ते एकंबे हा इतर जिल्हा मार्ग दर्जाचा रस्ता शिरंबे गावात जाणीवपूर्वक अडवण्यात आला आहे. रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम थांबवण्यात आले आहे. या प्रकरणी प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून रस्ता खुला करून द्यावा, अशी मागणी संतप्त ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील व कोरेगावचे प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांच्याकडे केली आहे. ग्रामस्थांनी बुधवारी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांची भेट घेतली व वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. त्यानंतर कोरेगाव तालुक्यातील विषय असल्याने प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. याविषयी तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. शिरंबे आणि एकंबे परिसरातील शेकडो शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला आणि ऊस वाहतुकीच्या दृष्टीने गरजेचा असलेला हा रस्ता तातडीने खुला करून द्यावा, अशी आग्रही मागणी देखील करण्यात आली आहे. प्रशासनाला आणि पत्रकारांना स्थानिक ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी सांगितले की धामणेर येथून हा रस्ता सुरू होतो आणि तो एकंबे गावापर्यंत शिरंबे मार्गे जातो. सदरचा रस्ता परंपरागत आहे आणि तो शासकीय नकाशावर नमूद आहे. शिरंबे या गावातून खंडाळा, जयसिंगपूर, शिरोळ हा राज्य मार्ग जातो. शिरंबे गावठाणच्या अंतर्गत असणाऱ्या राज्यमार्गालगत पूर्व बाजूस इतर जिल्हा मार्ग क्रमांक 84 असून हा रस्ता जुना व परंपरागत असा रस्ता आहे. या रस्त्यावर 2003 साली खडीकरण देखील झाले होते. शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या या रस्त्याची अवस्था दयनीय झाली होती. आमदार महेश शिंदे यांनी ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या मागणीवरून निधीची उपलब्धता करून देत ट्रिमिक्स कॉन्क्रीटचा रस्ता बनवण्याचा निर्णय घेतला. कॉन्क्रिटीकरणाचे सध्या काम चालू आहे. मात्र या रस्त्याचे लगधारक विक्रम महादेव गायकवाड, अनिल दिनकर गायकवाड, दत्तात्रय रघुनाथ गायकवाड, गुलाबराव कोंडिबा गायकवाड व सुरेश कोंडिबा गायकवाड यांनी विनाकारण या कामात हरकत घेतलेली आहे, असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. या रस्त्याचा वापर शिरंबे गावठाणातील ग्रामस्थ आणि शेतकरी आपल्या शेतात ये जा करणे, शेतमालाची वाहतूक करणे, जनावरांची ने आण करणे आदींसाठी पिढ्यानपिढ्या करत आलेले आहेत. प्रत्यक्षात इतर जिल्हा मार्ग दर्जाचा असल्याने तो सार्वजनिक मार्ग आहे. त्यामुळे या रस्त्याचे रुंदीकरण होणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच सदरचा रस्ता हा नकाशात नमूद आहे. या रस्त्यामुळे कोणाच्याही मिळकतीत अतिक्रमण होत नाही.
रस्त्याच्या पूर्व बाजूस रस्त्याचे काँक्रिटीकरण व पुलाचे काम झाले आहे. या रस्त्यामुळे शिरंबे ग्रामस्थांची फार मोठी सोय होणार आहे. मात्र केवळ सामाजिक व सार्वजनिक काम जाणीवपूर्वक व्यत्यय आणून काम थांबवण्याच्या दृष्टीने विक्रम महादेव गायकवाड व इतर लोकांनी त्यास विरोध करून हरकत घेतली आहे. त्यांची कृती बेकायदेशीर स्वरूपाची आहे, असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. या रस्त्याचे काम व्यवस्थितपणे व्हावे यासाठी ग्रामस्थांनी तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांची प्रत्यक्ष भेट घेतली व वस्तुस्थिती निदर्शनास आणून देत प्रत्यक्ष स्थळ पाहणी करण्याची मागणी केली आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाला शिरंबे ग्रामपंचायतीने पत्र देऊन त्यांना देखील विनंती केली आहे की प्रत्यक्ष पाहणी करून शासकीय नियमानुसार रस्त्याचे काम करून देण्यात यावे, असे या शेतकऱ्यांनी सांगितले. या संदर्भात निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांनी कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. त्याचबरोबर प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांनी देखील शेतकऱ्यांवर अन्याय होत नसल्याचे सांगितले आहे. प्रशासनाने या विषयात लवकरात लवकर लक्ष घालून तात्काळ हा रस्ता खुला करून द्यावा आणि तातडीने ट्रिमिक्स कॉन्क्रीटचा तयार करावा, अशी मागणी शेतकरी अमोल हुंबे, राहुल चव्हाण, विनायक चव्हाण, सागर गोडसे, अधिक गायकवाड, सुरेश गायकवाड, हरिभक्त परायण महादेव गोडसे, हरिभक्त परायण संभाजी सकुंडे, हरिभक्त परायण धनाजी गायकवाड, पोपट गायकवाड, संग्राम जाधव, राहुल फडतरे, आशिष हुंबे, अंकुश गोडसे, विक्रम चव्हाण, हरिभक्त परायण नामदेवराव भोसले, रूपराज सकुंडे, दीपक हुंबे यांनी केली आहे.
नमस्कार. आपण आता सध्या परिस्थिती पाहिलेलीच आहे की इथून पुढे रस्ता आणि इथून मागे 300 मीटर रस्ता. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, आज आम्ही संपूर्ण दिवस प्रशासकीय कार्यालयांच्या मध्ये घालवलेला आहे. आम्ही सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे पत्राद्वारे लिखित. आपण कलेक्टर साहेबांना दिले, जिल्हाधिकारी साहेबांना, त्याच्यानंतर PWDला दिले, जिल्हा परिषद सातारा सीओंना दिले, त्यानंतर आपण कोरेगाव बांधकाम विभागाला दिलेलं आहे. उद्या पोलीस स्टेशनला सुद्धा देणार आहे. आणि आमचं तुमच्या मार्फत एवढीच विनंती आहे प्रशासनाला की आपण कोणाचीही बाजू न धरता पारदर्शक पद्धतीने कामकाज करून आमचा रस्ता लवकरात लवकर आमचं काम व्हावं. कारण याच्यावर निधी पडलेला आहे. निधीला एकतर किती त्रास होतो आणण्यासाठी हे सर्वांना माहीत आहे. आणि एक दोन चार लोकांच्यामुळं संपूर्ण रस्ता अडखळत राहणं आणि त्याच्यात घोटाळा करणं ही काय बाब बरोबर नाही. तुमच्या तुमच्या आहे ना, मी प्रशासनाला एकच विनंती करेन की आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आहे ना, हा रस्ता लवकरात लवकर व्हावा, कारण आता फार बिकट परिस्थिती आहे त्या रस्त्याची. सिंगल जाता येत नाही माणसाला. धन्यवाद. बोल. आमच्या इकडं लहान मुलं जातात, त्यांना शाळेला जाणारी मुलं आहेत, त्यांना रस्त्यानं जायला येत नाही, टू व्हीलर नेता येत नाही. महिला जातात, महिला दोन चार वेळा, दोन चार महिला पडल्यात त्या रस्त्यानं. आता त्याचं शूटिंग करायचं राहिलंय महिलांचं. म्हातारे माणसं जात नाहीत. एखाद्याला मेडिकल इमर्जन्सी आली तर ॲम्ब्युलन्स येत नाही. याच्यावर आम्ही काय करायचं? त्यासाठी तात्काळ आमचा रस्ता व्हावा ही विनंती.